भाजपचे आमदार असलेल्या जयकुमार गोरे यांच्याबाबत ही चर्चा आहे. चर्चा कसली, थेट आरोपच करण्यात आले आहेत. केवळ आरोप करून हा विषय संपला नाही तर सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुक्यात असलेल्या मायणी येथील दीपक आप्पासाहेब देशमुख यांनी थेट उच्च न्यायालयातच याचिका दाखल केली. कोरोना काळात भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी दोनशेहून अधिक मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यावधी रुपये लाटल्याचा गंभीर आरोप करत आमदार गोरेंविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली असून मायणी खटाव येथे Institute of Medical Science and Research Centre Satara जिल्ह्यातील मायणी जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोनाग्रस्तांचे उपचार करण्यासाठी ताब्यात घेतले होते. या संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष जयकुमार गोरे होते. या काळात डॉक्टरांच्या खोट्या सह्या, बनावट कागदपत्रांचा गैरवापर करून राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांचा गैरफायदा घेण्यात आला. भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी दोनशेहून अधिक मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यवधी रुपये लाटले. दोनशेहून अधिक मृत रुग्णांना जिवंत दाखवून विविध सरकारी योजनांतून निधी मिळवण्यात आला. सरकारने मोफत कोरोना उपचारांसाठी सर्व रुग्णालय, कोरोना सेंटरना मोठ्या प्रमाणावर औषध व इंजेक्शन पुरवली होती. मात्र गोरे व त्यांच्या साथीदारांनी कोरोनाग्रस्तांकडून उपचाराचे पैसे उकळले असे गंभीर आरोप या याचिकेत करण्यात आले आहेत. कोरोना रुग्णांवरील उपचाराच्या नावाखाली या प्रकरणी जयकुमार गोरे, त्यांची पत्नी सोनिया गोरे तसेच घोटाळ्यात सहभागी इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच संपूर्ण गैरव्यवहाराचा सखोल तपास उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायमूर्तीच्या देखरेखीखाली व्हावा अशीही विनंतीही याचिकेतून करण्यात आली आहे. या याचिकेवर उच्च न्यायालयाच्या खंडपीठापुढे पाच जुलै रोजी सुनावणी होणार असल्याची माहिती मिळाली गेली. एकूण प्रकरण पाहिले तर अत्यंत गंभीर आहेच, पण अमानवी देखील आहे. देशमुख यांनी केलेले आरोप हे जर न्यायालयात खरे ठरले तर मात्र हे प्रकरण म्हणजे प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखं ठरणार आहे. कोरोनाच्या महामारीत माणसांना आपलं जीव वाचवणं कठीण झालं होतं. स्मशानात जागा मिळत नव्हती, एवढी प्रेत रांगा लावून होती. अशा भयानक परिस्थितीत कित्येक लोक माणुसकी जपत होते, कोरोना बाधितांची मदत करीत होते आणि अशा काळातच तालुक्याची प्रतिनिधी आमदारांनीच पैशासाठी हपापले असेल तर याला माणूस म्हणावं का? अशा आमदारपेक्षा गिधाड परवडली, पण अशी माणसं नको आहेत. प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं ही तर केवळ एक म्हण आहे, पण ही म्हण सुद्धा सार्थ ठरवणारे राक्षसी प्रवृत्तीचे कुणी याच समाजात असेल तर समाजाला लागलेला हा मोठा कलंकच, मानवतेला लागलेला एक शाप म्हणावा लागेल. देशमुख यांनी केलेल्या याचिकेतून तर समाजाचा आणि याच समाजात बुरखा घालून मिरवणाऱ्या पांढऱ्या बगळ्याचा अमानवी चेहरा समोर येऊ शकतो. आमदार जयकुमार गोरे यांच्या विरुद्ध याचिका दाखल झाल्याने चर्चेला एक वेगळाच विषय मिळाला आहे.
आमदार गोरे यांच्यावरील हे आरोप कितपत खरे आहेत याची आम्हाला काही माहिती नाही. आम्ही तर तसा कुठलाच आरोप करीत नाही, पण देशमुख यांनी केलेल्या याचिकेमुळं होत असलेल्या चर्चा मात्र भयानक आहेत. वास्तविक पाहता देशमुख यांनी आता उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. कोरोनाचा काळ भयंकर असला तरी लोक आता कोरोनाला विसरले आहेत. एक आमदार गोरे यांनी खरंच असं अमानवी काम केलं असेल, त्यातून आपला खजिना मोठा केला असेल, तर मग देशमुख एवढे दिवस शांत का होते, असा प्रश्न देखील विचारला जाऊ लागला आहे. न्यायालयात जर हे आरोप सत्य ठरले तर मात्र यासारखी भयानक वर्तन दुसरे कुठलेही असणार नाही. याचिकेतील एक एक वाक्य ऐकूनच अंगावर काटा येतो. कुणी कितीही निर्दयी असला, पाषाणाचं काळीज असलं तरी एवढ्या खालल्या पातळीला कुणी जाणार नाही. पण जर कुणी गेलं असलं तर माणूस नसून ते एक हैवान तेचं असेल हे मात्र नक्की. आपण मात्र कुणावर आरोप करण्याआधी न्यायालयात काय होतंय याची प्रतीक्षा केलेलीच बरी. याबाबत आम्ही आमदार जयकुमार गोरे यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही.